नमस्कार, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत अशी एक परंपरा भक्ती, श्रद्धा आणि नात्याचं प्रतीक मानली जाते. होय, आपण बोलतोय तुळशीच्या लग्नाबद्दल. पण खरंच तुळशीचं लग्न का लावतात? तुळस कोण आहे? तिचा विवाह कोणाशी होतो? तो कसा लावला जातो? हे लग्न आपल्या जीवनात इतकं महत्त्वाचं का आहे? सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मंडळी, पौराणिक कथानुसार तुळस ही केवळ एक वनस्पती नाही, ती वृंदा नावाच्या एक अत्यंत पवित्र आणि पतिव्रता स्त्रीचं रूप आहे. ही वृंदा असुरराज जालंधराची पत्नी होती. तिच्या पातिव्रत्यामुळे जालंधराला अभेद्य शक्ती बळ प्राप्त झाले होते. देवतांनाही त्याचा पराभव करता येत नव्हता. शेवटी सर्व देवांच्या विनंतीवरून भगवान विष्णूंनी एक युक्ती केली. त्यांनी जालंधराच्या रूपात येऊन वृंदेचं पतिव्रत्य भंग केलं आणि त्याच क्षणी जालंधर मारला गेला. जेव्हा वृंदेला सत्य कळलं, खूप दुःखी झाली आणि स्वतःला अग्नीत अर्पण करून मृत्यू पावली. मरताना तिने विष्णूंना शाप दिला की तुमचं पाषाणात रूपांतर होईल. विष्णूला पश्चाताप झाला. त्याने सतीचे सत्व जाणले आणि तिला तू तुळस होशील असा आशीर्वाद दिला व तुळशीच्या झाडाशी विवाह केला आणि तिला तुळशीच्या रूपात अमरत्व प्राप्त होण्याचं वचन दिलं. त्याचबरोबर प्रत्येक वर्षी विष्णू तिच्याशी विवाह करतील असेही वचन दिले आणि तेव्हापासून हा विवाह सोहळा कार्तिक शुद्ध द्वादशी ते कार्तिक शुद्ध पौर्णिमेपर्यंत करतात. तर हा विवाह म्हणजे केवळ भक्ती नाही, तर त्यागाची आणि प्रेमाची कथा आहे. त्या दिवशी तुळशीचं रोप नववधूसारखं सजवलं जातं. हळद, कुंकू, साडी, दागिने, घरात मंगलाष्टकाचा गजर होतो. तुळशीचा विवाह शालिग्रामाशी केला जातो. राम म्हणजे हा काळा दगड जो विष्णूचं प्रतीक आहे. विवाहाची सारी विधी पारंपरिक पद्धतीने केली जाते. पठण, सप्तपदी आणि आरतीसह संपूर्ण विवाहाचा सोहळा पार पाडला जातो. विवाहाच्या वेळी ऊस, आवळा, चिंच अर्पण करून तुळशीला पुष्पहार घालतात. तुळशी विवाह बहुधा संध्याकाळी असतो. तुळस आरोग्यदायी असून ती स्त्रियांना विशेष प्रिय आहे. तुळस जंतुनाशक असून हवा शुद्ध करते. स्त्रिया तुळशीला रोज पाणी घालून तिची पूजा करतात, तिच्या भोवती प्रदक्षिणा घालतात. संध्याकाळी तुळशीपुढे दिवा लावण्याची रीत आहे. तुळशीचे दर्शन घेतल्याने गायदान केल्याचे पुण्य लाभते. मृत्यूसमयी व्यक्तीच्या मुखात वा अंगावर तुळशीपत्र ठेवल्याने त्यास वैकुंठाची प्राप्ती होते अशी श्रद्धा आहे. त्वचा विकारात तुळशीची माती अंगास लावतात, तर वारकरी तुळशीच्या माळा धारण करतात. तुळशीच्या पानात औषधी गुण असल्याने तिचा वापर आयुर्वेदात करतात. तर अशी ही तुळस विवाह म्हणजे धार्मिक विधी नाही तर एक आध्यात्मिक संदेश आहे, म्हणजे दैवी प्रेम आणि निरपेक्ष भक्तीचं प्रतीक. विवाहानेच दिवाळी संपते आणि लग्न सराईला सुरुवात होते. परंपरा आपल्या संस्कृतीतील स्त्रीच्या पावित्र्याचं, नात्यांच्या नात्याचं महत्त्व अधोरेखित करते. म्हणजेच तुळशीचे लग्न ही केवळ एक परंपरा नाही तर एक श्रद्धा आहे, भावना आहे आणि आपल्या संस्कृतीचा आत्मा आहे. ही तुळशी विवाहाची कथा म्हणजेच वृद्धेची कथा आपल्याला शिकवते की निस्वार्थ प्रेम आणि निष्ठा यामध्ये अद्भुत शक्ती असते. तुलसी विवाहाने आपल्याला समजते की प्रत्येक वनस्पती, प्रत्येक जीव हा पवित्र आहे, त्यांच्यातही देवाचा अंश आहे. तर मंडळी, ही होती तुलसी विवाहामागील कथा, त्याचं महत्त्व. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही कोणत्या पद्धतीने, कशा पद्धतीने तुलसी विवाह लावता हेही कमेंटमध्ये नक्की लिहा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका सुंदर व्हिडिओसह, तोपर्यंत जय तुळशी माता, जय श्री विष्णू, Shree Swami Samarth. धन्यवाद.